नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना सगळ्यात आधी माघी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बरं वाटलं एकादशीच्या अगोदर 2 दिवस दर्शन न का होईना, पंढरपुरातली जी म्हणजे गर्दी, वारकरीचे रेलचाल जी असते ना, त्यांचं ते टाळ मृदुंग, त्यांचा जो उत्साह जो बघितला ना, खूप छान वाटते. पंढरपूरमध्ये परवा दिवशीच गेलेली, भरपूर अशी गर्दी होती. एवढ्या उन्हामध्ये सुद्धा बरेच लोक चालत येतात. विशेष म्हणजे जे एजेड लोक असतात ना, आजी आजोबा, त्यांचा उत्साह जर बघितलं ना, आपण काहीच भक्ती करत नाही असं वाटतंय. तर चला म्हटलं देवपूजा वगैरे आवरायच्या अगोदर सईपरीचे मला डबा करायचा आहे. कधी 4:30ला उठले, एक तर उठूच वाटत नव्हतं, परत 5 मिनटं 5 मिनटं म्हणेपर्यंत कधी 5:30 6 वाजता येईल अजिबात कळणार नाही. त्यामुळं म्हटलं चला पटकन उठावंच, आपलं झाडायचंच भरपूर आहे, एक तासभर लागते. तरी मी गंगू संगूकडे गेले नाही, कारण की एकदम तिकडं आहे ना ते गोठा आपला, तर म्हणजे नकोच, भीतीच वाटते. त्यामुळे म्हटलं जरा उजेड पडल्यावरच ते तिकडं जावं. बघत होत्या माझ्याकडे जेव्हा बाहेरचं झाड होतं ना त्यावेळेस, तर काय तर चारा घेऊन येते काय असं म्हणून. तर चला आधी चहा वगैरे ठेवते आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. एकदम अंधार असा आहे आणि आता ना गरम होऊ लागले हळूहळू, म्हणजे जेवढी थंडी असायची ना पहाटे तितकी थंडी अजिबात नाही. तर चला बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला. एकदम म्हणजे पक्ष्यांचा आवाज म्हणा आणि परत थोडं थोडं ना एकदम अंधार एकदम. आणि सईपरला पण मला उठवायचं आहे, चहा वगैरे आणखीन ठेवायचं आहे. म्हणलं चला आधी तुमच्याशी थोडं बोलावं. बघा बाहेर आणखीन भरपूर असं अंधार आहे, खूप अंधार आहे अजून. काल गेले होते ना सोलापूरला आईला बघायला, पण दीदीचं पण दुसरं काम होतं. तर असं 1-2 ब्रेडचे पुडे दिले आईनं. एकदम छोटावाला घेते, कारण की बघा सईपरी मागं लागले होते, आई एकादशी करणार आहे म्हणून. मी म्हणलं नको करू, कारण एक महाशिवरात्री आले आणि आषाढी एकादशी वगैरे करतात, मी त्यांना नाही म्हणत नाही, दिवस लहान असतो. आता कसं शाळेला पण जातात ना, आणि म्हणजे तेव्हा पण जातात, पण ऊन जास्त आहे, दिवस मोठा असतो, मग त्यामुळं कशाला म्हटलं मोठं झाल्यावर करा. तुम्हाला छानपैकी खायला करून देते. तर ब्रेड पॅटीस करून द्या म्हटलं. सकाळ सकाळी काय खात नाही ते, त्यांची जेवणाची सुट्टी 10 10:30 वाजता होते, त्यावेळेस खाते, चालतंय म्हणले परी. तर चला ब्रेड प्रॅक्टिस करायला घेते, मग नंतर देवपूजा जी काय आपली पूजा अर्चा आहे आजची ती सगळे मी परत करणार आहे निवांत मुलांचं झाल्यानंतर. हे बघा बेसन पीठ घेतले, ओवा टाकलंय, थोडंसं मीठ टाकले आणि उगो किंचित टाकावं म्हणून टाकले सोडा. सोडा नाही टाकलं तर पण चालते, अगदी किंचित टाकलेलं आहे मी, जास्तीचं असं काही नाही. तर हे सगळं पीठ आहे ना, जसं आपण वडापाव करण्यासाठी वडे तळण्यासाठी घेतो ना, सेम तसंच प्रकारचं मळून घ्यायचे.
हे जे आपण बेसनचं पीठ भिजवतो ना, जास्त घट्ट वगैरे करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही, अगदी मध्यम, जसं की बघा स्लरी होईल असं, तर लगेच आपल्याला समजतंय तर पीठ कसं पाहिजे. जसं की आपण वडे वगैरे पाडायला घेतो ना पीठ, सेम त्याच पद्धतीचं भिजवणं चालू आहे. इतकंच की पाणी मात्र थोडंसं दमादमानं घालायचं, एकदम घालायचं नाही. जे कोण नवशिकं असतं ना तर त्यांना कळत नसतं, बेसन पिठामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये पाणी इतकं कमी बसतं ना, थोडं थोडं बेतानंच घालावं लागतं. तर मी तर बघा अगदी बेतानं जसं लागेल तसं पाणी घेत असते. मध्यंतरी आपल्या मळ्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर होती आणि शेजारचे पण भरपूर असं ना कोथिंबीर देत होते. आणि दुसरी गोष्ट, बाजारात पण कोथिंबीर बरीच स्वस्त होती, त्यामुळे हे बघा वाळून अशी भुकटी तयार केली, जेणेकरून ना चवीला कोथिंबीर खूप छान लागते. जेव्हा एखाद्या वेळेस बघा भाज्या आपल्या जर स्वस्त असेल, जसं की बघा भाज्यामध्ये जर तुम्हाला जर बोलले, मेथी पण छान सुकवून ठेवता येते. जसे आपण हरभऱ्याची भाजी सुकवून भाज्या करतो वर्षभर, जसं की बघा हरभऱ्याच्या भाजीपासून गरगटं बनवता येतं, परत सुकी भाजीसुद्धा बनवता येते. जसं की बघा परवा म्हणजे काल जेव्हा मी माहेरी गेले होते तर माझ्या ताटामध्ये हरभऱ्याची भाजी होती. तर बघा ते वहिनीनं मी वाळून दिलेली भाजी होती ती, असं कळून सुद्धा येत नाही की वाळलेली भाजी आहे. तर बारमाही कधीही खाऊ शकतो. तसंच मेथीसुद्धा वाळवलं तरी चालते आणि कोथिंबीरसुद्धा. तुम्हाला सांगते, प्रत्येक माणूस काय कुठून शिकून येत नसतं. जेव्हा आम्ही पुण्यामध्ये राहायला होतो ना, जिथे आम्ही रेंटवरती राहत होतो, तिथली मालकीण ना ती तशी करायची. तर पहिल्यांदा मला थोडंसं आश्चर्यच वाटलं, पण काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात ना, त्यामुळं आता काही नाही वाटत. तर जेव्हा जेव्हा मी अशा गोष्टी काय वाळवून ठेवते <laughs> तेव्हा त्या मला आठवताच आठवतात. एखाद्या वेळेस आपल्याला जी गोष्ट येत नाही, दुसऱ्याकडून जेव्हा आपण शिकतो त्यावेळेस ती व्यक्ती आठवत असते. जणू ती शत्रू असो किंवा कोणा आपल्या जवळचा असो, आठवण तर येतच असते. आणि चांगल्या गोष्टी शिकणं तर चांगलेच आहे. तर पॅटीसला बघा करायला घेतलेलं आहे. तुम्ही अख्खं ब्रेड घेतलं तर पण चालते, पण त्रिकोण त्रिकोण घेतलेलं कधीही चांगलं दिसायला पण सेफ दिसतं. तुम्ही म्हणजे बघा ब्रेडचं थोडंसं मात्र होतं, तर तुमच्या मुलांना थोडंसं वेगवेगळे शेप द्यायचं असेल तर ब्रेड ठेवायचं आणि त्याच्यावरती जी आपली छोटीशी वाटी वगैरे असते ना काठाची, तर गोल आकारसुद्धा देऊ शकता. पण साईड साईडचं ब्रेड मात्र चहा ब्रेडच खावं लागेल तुम्हाला राहिलेलं. तर हे बघा अशा पद्धतीनं तळून घेत असते. तर मध्यंतरी मी जेव्हा पॅटीस केले होते ना, त्यावेळेस एक कमेंट आलेली की ताई माझे ब्रेड पॅटीस आहेत ना थोडंसं तेलकट होतात. तर तेलकट होऊ नये ह्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगते. जेव्हा आपण हे पॅटीस तळायला घेतो ना त्यावेळेस गॅस थोडासा मोठा करायचा, जेणेकरून त्याच्यामध्ये तेल वगैरे अजिबात राहत नाही आणि पटकन फ्राय होऊन निघून जातात. हे बघा अजिबात तुम्हाला ह्याच्यामध्ये तेल वगैरे वरून पण दिसणार नाही, काही नाही. आणि झटपट असं होणारं डब्याला नाश्ता आहे आणि सईपरीला खूप असं आवडते. चला म्हटलं काहीतरी वेगळं आपल्या डब्यासाठी.
सकाळ सकाळी खूपच लवकर उठलेली ना, फक्त झाड लोट एवढं करून घेतलेलं, बाकीचं काय सडा रांगोळी काय केलेलं नव्हतं. म्हटलं त्या वेळामध्ये आतली कामं करून घ्यावी, जसं की सईपरीचा डबा डबा करायचं म्हटलं तरी पण आपल्याला अर्धा तास जातच असतो तयारी वगैरे करायला. म्हटलं चला पोरींना उठवायच्या अगोदर 6:30 वाजले होते, तर थोडंसं कसं उंबरठा लेपन करायच्या अगोदर थोडंसं उंबरठा म्हणजे कधीही पाण्याने पुसून घेतलं तरी <laughs> किंवा ओलावा करून घेतलं तर कधीही चांगलं, म्हणजे लेप आपला अगदी व्यवस्थित असं बसतो. आणि कधीही बघा जेव्हा आपण उठतो ना त्यावेळेस थोडंसं उंबरठ्यावर पाणी थोडंसं नॉर्मल मारून घ्यायचं. मी काय जास्ती मारत नाही, फक्त थोडं नॉर्मली असं मारून घेते. आणि दारामध्ये बघा संध्याकाळी मी दररोज सडा शिंपडत असते, त्यामुळे सकाळी थोडं सडा शिंपडते, काय होते थोडंसं जास्तच किचकिच होऊन जाते. आणि आता आपलं कसं रांगोळीला कोबा तयार केला आहे ना, त्यामुळं रांगोळी घालायला एक नवीन उल्हास आलेला आहे. आधी आपली कडापाची फरशी होती, ते पण मला खूप आवडत होतं, पण आता बघा फरशी तुटली म्हटल्यानंतर कोबा करून घेतलेला आहे. तर कोब्यावरची रांगोळी थोडंसं दुसऱ्या दिवशी निघायला थोडंसं कठीण जाते, म्हणजे हाय अशीच राहते ना, लवकर निघत नाही. तर आणखीन एक कमेंट होती की लेपन करताना तुम्ही काय घेता, तर एक 2-3 थेंब मध टाकते आणि हळद आणि दूध एवढंच घेत असते. तर कोण कोण ना गोमूत्र पण घेत असतात, तर तुम्ही त्याच्यामध्ये गोमूत्र पण घालू शकता. पण माझ्याकडे गोमूत्र नाही आहे, बरेच दिवस झालं गोमूत्र आणावं आणावं म्हणते, पण गोमूत्र शक्यतो खेडेगावात भरपूर मिळते, पण आमच्या इथं ज्याच्या ज्याच्या देशी गाया होते ना नेमकं विकलेले आहेत, मळ्यात आहेत, पण म्हटलं आपल्याला पाहिजे म्हणून गाईच्या मालकाला त्रास कशाला द्यायला. बघू एखाद्या दुकानात विकत भेटतं, शक्यतो भेटतंच कुठल्याही दुकानामध्ये धूपधुपांच्या, तर तेथून मी आणेन. पण असं काही नाही की फक्त मी कधी कधी दूध आणि हळदसुद्धा घेत असते. आणि सकाळ सकाळी उंबरठ्याची पूजा केल्यानंतर खूप छान वाटते, दिवा आरती वगैरे लावून घेते. तर म्हणजे दररोज काय पूजा करायचं मला उंबरठ्याची होत नाही, तुम्हाला हे सुद्धा सांगते. कधी कधी फक्त हळद कुंकू लावून घेते पाणी मारून आणि थोडी छोटीशी रांगोळी काढते. लेपन रोजच होते असं काय नाही, हां, पण जेव्हा सण वार खास दिवस असते तेव्हा मी 1 तास आधी उठेन, पण उंबरठा लेपन करतेच करते. परी जेव्हा आणि सई जेव्हा देवपूजा करते ना त्यावेळेस 100% उंबरठा लेपन आणि उंबरठ्याची पूजा त्यांना करायला खूप आवडते. जसं आपण म्हणजे कृती करतो ना, सेम मुलं तसंच करायला बघतात आणि आवडतं दोघींनासुद्धा. हे बघा कोबा रांगोळीचा आपला असा झालेला आहे. तर थोडं चुकलं गेलेलं आहे माझ्या मते, जसं की बघा थोडंसं पाणी जेव्हा आपण मारतो ना थोडंसं असं थांबल्यागत मला वाटतंय. तर दिवाळीसाठी चांगलं झालेलं आहे. खास मी गवळण्यासाठी आणि मोठ्या रांगोळीसाठी एकाच बाजूला व्यवस्थित यावं ह्यासाठी ना हा कोबा म्हणजे बनवला गेलेला आहे.
शेळी असो किंवा म्हैस असो, आपल्या सवयीनुसार असतं. जसं की बघा, ज्या दिवशी तुम्ही वैरण ज्या टायमाला टाकता त्याच टायमाला मग हांबरटा फोडायला चालू असतं मग जनावरांचं. मग मी काय करत असते, भलं मी 5:30-6ला जरी गोट्यातनं झाडून आले तरीही मी 7लाच वैरण टाकते. 7 वाजेपर्यंत शांत बसतात. समजा आता एखाद्या वेळेस मी जर लवकर टाकले तर दुसऱ्या दिवशी ओरडायला चालू करतात. मग काय होतंय, एका दिवशी आपलं काम सकाळचं आवरते किंवा नाही, किंवा एका दिवशी आपल्याला कधी कधी झोप येते बघा. तर तसं व्हायला नको. एक ते एकच मी जनावरांचं टायमिंग ठेवलेलं आहे. जसं जेव्हा जेव्हा की बघा, माझ्याकडे जेव्हा म्हैस होती ना तेव्हा पण मी असंच करायचे. तर हे बघा, फुलं वगैरे आपल्या बागेतलं पूर्ण काढून घेतलेले आहे. अशी कमेंट होती की तुझे एकदम जवळच्या नातेवाईकामध्ये ताई तुला दिले आहे का, जसं की बघा तुला म्हणजे सख्या आत्याच्या मुलाला दिलंय का? तसं काही नाही, आत्याचं वगैरे काय मुलगा वगैरे काही नाही आहे. लांबच्याच नात्यातलं हे नातं आहे. मध्ये पण मी सांगितलेलं ना, जी माझी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही माझ्या दीदीला बघितले ना, हातीच्या दीदीला, तर तिच्या नातेवाईकातले हे पाहुणे आहेत. आधी तिचं लग्न ठरलेलं, तिचं लग्न ठरल्यानंतर बघा तर त्यांच्या ओळखीनं म्हणजे ह्यांचं स्थळ मला आलं आणि तिचं एकटीचं लग्न होतं. परत म्हणजे स्थळ काढल्यामुळं परत आमच्या दोघीचे लग्न झाले. त्यामुळं आत्याचं वगैरे नाही आहे. मुळातच सासरची माणसं खूप चांगले आहेत. आज एकादशीना पांडुरंगाची छान अभिषेक करून घेतलेले. अभिषेकाला दूधच वापरले मी, बाकीचं काही नाही. आणि बागेतली छान फुलं, ज्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी परत एकादशी वगैरे असते ना त्यावेळेस अभिषेकाला खूप भारी वाटते. आणि तुळस घेऊन आलेले आहे पांडुरंगासाठी, पांडुरंगाचं आवडतं. तर चला म्हटलं, एकादशी असल्यामुळे जास्तीचं काय काम नव्हतं ना, सईपरीचं वगैरे चपात्या हेच बनवायचे होते. म्हटलं चला 2 दिवस जरा इकडे तिकडे जाण्या येण्यात झाले. आणि कितीही तुम्ही घर टापटीप ठेवा, कुठून धुरळा येतो मला काय माहिती नाही, इतकं धुरळा येतो ना घरामध्ये. आणि काय सांगू तुम्हाला. आणि गावात पण घर नाही आहे, साईडला आहे. पण जे मी दिवसभर 2 टाईम झाडत असते ना बागेतलं अंगणातलं वगैरे, तर त्याचा धुरळा येत असेल असं मला वाटते. कण यायला किती उशिरा लागतात आणि आपलंही हात वगैरे लागतोच की डागडुगी असतेच. तर दररोजच्या दररोज थोडंसं पुसापुशी केलं ना आपल्याला पण मनात थोडंसं समाधान. कोणीही अचानक घरी येतं त्यामुळं घर टापटीप ठेवायलाच पाहिजे. आणि एक प्रकारची ना सकारात्मक ऊर्जा निर्माण होते किचनमध्ये. बघा तुम्ही जर किचन तुम्ही अगदी व्यवस्थित नीटनेटकं नाही ठेवलं ना, स्वयंपाक करायला अजिबात रस येत नाही. एक प्रकारचं अंगामध्ये आळस येतो. तर मला ना डब्यात पीठ भरायचं होतं. पीठ भरायच्या अगोदर डबे वगैरे मी पूर्ण घासूनच मग पीठ भरत असते. तसंच आईचं माझं गप्पा मारायचं वगैरे चालू होतं. पुढचं नियोजन लावायचं होतं ना, तेच नियोजन लावायला आमचं चाललेलं होतं. तर खिचडी बनवायची होती, तर खिचडीसुद्धा बनवून घेतली.
सकाळचे बघा 10:30 वाजलेत. तर हे आलेत घरी, सकाळ सकाळी गेलते दारं धरायला, त्यांना चहा केला, आम्ही पण घेतला. आज एकादश आहे म्हणून साबुदाणा केला होता ना, देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला आणि आमचे डबे भरलं. तर आज मळ्यात जायचं आहे, हरभऱ्याची मळणी करायची आहे. एका आत्याला मला माझ्या मत्तीला बोलवलंय, तर त्याही येतो म्हणले, 10-11पर्यंत येतो म्हणले. तर त्यामुळे थोडं मी पण सावकाशच आवरले. देवपूजेला पण आज खूप उशीर झाला आणि आपल्या घरापुरतंच हरभरे केले. तर मी धरले एक पोतं होईल असं, म्हणजे आपल्या घरात म्हणजे माझ्या नंदेला, जावेला आणि आम्हाला असं तिघाला वर्षभर पुरेल अशी डाळ बनवतो ना आम्ही घरी, तर त्यासाठी बनवलेलं. दरवर्षी भरपूर हरभरा करतोय, पण दरवर्षी दर नसतं काय नाही आणि मजुरीमध्येच आपला हरभराच होऊन जातं, काय परवडतच नाही. त्यामुळे घरापुरतंच हरभरा केलंय. आणि आपल्या मळ्यातला जो लाल भोपळा आहे ना, काशी भोपळा, तो भोपळा मी असं शिजवला आहे. बघा अगदी मऊसूत असं शिजलंय, जसं आपण बटाटे शिजवताना सेम तसं शिजवायचं. ह्याच्यातलं पाणी काढून घेतले, पचपच व्हायला नको. तर दुपारी आल्यानंतर मी खाणार आहे, मळ्यात आल्यानंतर, तेव्हा थोडी भूक लागणार आहे. आता डब्यात थोडं साबुदाणा यांना म्हटलं गावातलं थोडं त्या आत्यांना वगैरे द्यायला, राजगिराचे लाडू आणा म्हटलं देण्यासाठी, आज मोठी एकादश आहे ना म्हणून. तर बघा हे कसं खायचं सांगते तुम्हाला. आपलं रताळ कसं खातो ना सेम तसंच खायचं, वरचं साल काढून. कुणाला गुळ तूप आणि दूध आणि तूप असं खातात, तर मला ना शक्यतो साखर आणि ह्या भोपळा, दूध आणि तूप इतकं भारी लागतंय ना, खूप भारी. घरात कोणाला आवडत नाही पण मला एकटीला आवडते, मी तर खाणार आहे हे. तर छान लागतंय उपवासाचं आपलं खीर म्हटलं तर चालेल. चला, आणि सईपरला मी सांगितलं आहे, बऱ्याच ताई म्हणतात सईपरला एकटं ठेवून जाऊ नका. होय, घराशेजारी आमचं घर आहे ना, आत्या एकदम, आता ही जी भिंत आहे ना किचनची, ह्या भिंतीच्या मागेच त्यांचं घर आहे, सामायिक भिंत आहे. तुम्हाला मी दाखवते, बऱ्याच ताईंचे असं कमेंट आलेले की ताई त्यांचं घर थोडंसं दाखव. तर चला मी तुम्हाला दाखवते आता दरवाजा लावत लावत. तर हे बघा, ह्याने पाण्याची किटली गाडीला आपलं अडकावा लागले. तर हे जे दोन दरवाजे आहेत, जसं की बघा हे हॉलचा दरवाजा आहे आपल्या, हे हॉलचा दरवाजा आणि इकडं सई आईचे बेडरूमचा हा दरवाजा. हा दरवाजा आम्ही शक्यतो वापरत नाही, कारण की तिकडं पोरं आणि आई झोपतात ना, त्यामुळं 12 महिने आम्ही ह्याला बंदच ठेवतोय, अजिबात उघडत नाही. तर इथंवर आपलं बघा जिथं ही फरशी आहे ना इथवर असं. आणि इकडं जर बघायला गेलं हे हे दरवाजे हे दोन, तर हे आमच्या सासूबाईंचं आहे. आत काहीतरी काम करतायत. तर हे त्यांचं हॉल आणि हे घर उपासना करतायत बैठकीतलं. तर हे आहे बघा ह्यांचं घर. आणि अशा तुम्हाला दिसतात दोन तुळशा, हे एक तुळशी आणि हे एक तुळशी, अशा दोन तुळशा तुम्हाला दिसतात. तर असं आहे हे जे घराचं बांधकाम आहे ना आपल्या, हे बघा जेव्हा माझं लग्न झालं होतं ना, मला वाटत होतं की जसं प्राथमिक शाळेचं असतं ना पटांगण, तसं वाटायचं. <laughs> नवीन आले आले आता काही नाही वाटत. तर म्हणजे सुरुवातीला जेव्हा बघतो ना इतकं मोठं वाटतं. हे बघा कट्टा किती मोठा आहे, हे बघा.
एक 200 माणसांची पंगत बसते बघा, इथनं तिथं 200 माणसं. जेव्हा आपले वारकरी वगैरे दिंडी वगैरे असते ना, तर सगळं खरंच कट्टा भरून जाते. तर एवढा मोठा म्हणजे असं कट्टा वगैरे आहे. जेव्हा अण्णा आणि पलीकडचे जे सासरे आहेत ना, जेव्हा घर बांधत होते ना, दोघांच्या मधून बांधले. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगते घराचं वैशिष्ट्य, 1992ला घर बांधलेलं आहे हे आपलं. आणि त्यावेळेस ना आपल्या गावातलं हे पहिलं घर आहे. तर ह्याला अजून सुद्धा बंगले म्हणतात, बंगलाच म्हणतात. कुठं चालली? बंगल्यावर चालली. तर बघा, 1992 आपल्या गावात कुणाचं सुद्धा स्लॅबचं घर नव्हतं. आपलं पहिलं स्लॅबचं घर आहे हे, पहिलं स्लॅबचं घर, त्यामुळे बंगला. आणि त्यावेळेस हेच घर खूप मोठं वाटायचं, दगडी बांधकामाचं आहे प्युअर. आणि विशेष म्हणजे घडीव दगडाचं घर आहे आपलं. आणि आता आपल्या गावात जर बघितलं, दोन दोन तीन तीन मधले भलं मोठं ना, 3-3 गुंठ्यामध्ये मोठे मोठे बंगले आहेत. पण आताच्या ह्याच्यानुसार आहेत, पण त्यावेळेस हा आपल्या गावचा पहिल्या स्लॅबवाला आहे ना, त्यामुळे आपल्या घराला खरंच सगळे बंगलाच म्हणतात अजून सुद्धा जुने लोक तरी. तर चला जातो आता मळ्याला. एका ताईंची कमेंट होती, त्यामुळं मी दाखवले कसं आहे आमचं घर. हे बघा, तयार होऊन बसलाय, मशीनवालाच नाहीये. मशीनवाला कुठे गेलं का माहिती.
मग आता काय करायचं?
आता डबा सोडायचा,
का जाऊया मळ्याला?
चिक्कूच्या झाडाखाली बसून खायचं.
तर बसा आता, माझं मी चालू करतो मोटर, एकला येतो माघारी.
आ? नाही, त्यांनी किती वाजता येतं सोनारीवरनं तरी?
आता सांगोलच्या पुढे गेले ते.
आता गेलेत म्हणा आई. सकाळ सकाळी झालं असतं मग म्हणायचं ना त्यांनी मी चाललोय म्हणून.
घेऊन गेले ते.
सांगायला पाहिजे होतं त्याला.
तरी तर सांगायचं ना मशीनवाले काका. किती अब्दून अब्दून तयार होते माणूस. चला, आमचं झालंय कॅन्सल आज आ?
उद्या आणि आवरण करा. उद्या आणि आवरण करा.
उद्या आणि पटापट आवरा.
असे माणसं दोन भेटते ते अजून टाकायला.
कोण पोरं आहे?
नको नको.
सई परी, सई परी भेटते टाकायला म्हणते ते.
ती पूर्वी सही करायची ते लय बाद आहे.
जाऊ दे आता, आमचा डबा आम्ही घरातच सोडून खातोय. तुम्ही जेवण जावा की आता मळ्याला.
अजून आता कधी यायला?
मग आता 10:30, 10:45 वाजले ते, अर्धा एक तास.
किटली ठेव काढू.
ये जा ये जा कुठं करताय ते?
किटली काढून ठेव.
1 वाजता येतो की.
घेऊन ये जा.
आ नको उन्हात कशाला आणि का.
किटली काढून ठेव.
हा.
1 वाजता येऊन जेवतो.
का किटली असू दे.
दे आमची पिशवी.
ते ह्याला घाल, जांभळीला पाणी घाल.
किटली ठेव. होय हो, नाही नाही नको, किटली नेऊन ठेवा की तिथं. पंढरपूरवरून येत होती ना त्या दिवशी उतरल्यानंतर यात्रा चालूच होती. तर असं काही वॉलपीस आणलं, हे बघा, खूप स्वस्त आणले मी. <laughs> तर तुम्हाला हे सांगते, हे जे हँगिंग आहे ना, तुम्हाला आता अडकवणं दाखवते. तर मी ट्राय करून बघत होते, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. 2 दिवस झाले आणून बघितलंच नाही. तर असे हे दोन घेतले बघा, 40ला जोडी घेतले मी. यात्रा संपत आली ना, त्यामुळे थोडंसं स्वस्त झालंय. तर असे हे दोन घेतले. आणि हे तोरण बघा लावून बघितलं मी, असं जर काढलं तर हे बघा असं आहे, कलश आहे. अगदी साधं सिंपल घेतलंय. का साधं सिंपल घेतलंय तुम्हाला मी सांगते. आणि असं थोडंसं कडीमध्ये अडकवलं, व्यवस्थित दिसतंय बघा असं.
पानं थोडे झालेत उलटं, किंवा मी उलटंच लावले असणार, बहुतेक मी उलटंच लावले. तर हे असं दिसते. असे हे दोन आणले मी. तर हे बघा, हे असे हे दोन तोरण आणि हे हँगिंग जे आहे तर वॉलपीस, हे दोन आणले आणि हे दुरडी एक आणली. तोरण आहे ना तर दरवाजाचं लावलेलं, तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, 30 रुपयाला एक आणलेलं आहे, 60 रुपयाला दोन. म्हणलं आता एरीवरी लावावं. आता हे सध्या जे हे प्रत्येक देवांचं पानाचं आहे ना, हे सध्या आता चांगलंच आहे. आणि मी जेव्हा पण कधी बघा म्हणून पण 7-8 वर्ष झाली असणार आहे. आणि त्यावेळेस आमचे अण्णा होते, अण्णा म्हणजे सासरे होते, त्याच्या अगोदर 1-2 वर्ष अण्णांना जाऊन आता 5वा 6वा वर्ष लागलेलं आहे. तर मी ना पंढरपुरात ना 30 रुपयाला आणलेले बघा, हे खूप छान दिसते. माझं अजून ह्याच्यावरचं मन गेलं नाही, सगळे देव आहेत आणि छान आहे, त्यामुळे मी अजिबात काढत नाही. सणावाराला जरी पडदे लावले तर ह्याच्यावरूनच मी लावत असते, अगदी स्वस्त की मस्त. आणि टिकले पण अगदी व्यवस्थित, आतल्या बाजूला असल्यामुळे ऊन पण लागत नाही ना, दिसायला पण छान दिसते. भविष्यात जेव्हा मी परत मला असं दिसेल ना, हे अगदी साधं आहे, तेव्हाच मी परत नक्की आणणार आहे बघा इथल्या दरवाजाला लावण्यासाठी. तर मला वॉलपीस कसं लागले, स्वस्त लागले का महाग लागले, हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगा. दररोज मसाला करायची पण तयारी चालू आहे. दररोज एक एक काहीतरी म्हटलं तर 4-5 किलोचा मसाला बनवायचा आहे. जसं की बघा, तर रोज थोडं थोडं तर मिरच्या नीट करावंच लागणार आहे. आज सासूनाने दोघींनी 2 किलो मिरच्या निवडल्या. सई परी घरात असलं की नाही झोपायचं काय आराम करायचं सुद्धा पत्ता नसतो आमचं. तर काय तर काय आमचं करायचं चालू असते, कारण की बघा पोरं आत बाहेर करतात, दरवाजा जर उघडा असेल तर अजिबात आराम करावा असं वाटत नाही. म्हटलं चला काहीतरी आमचं काम होईल. तर इथं परीबाईचं चाललंय बघा, मिरच्या आम्ही निवडतोय, तिचं मोजामोजी चाललंय. आणि सईला बघा मी म्हणजे पाणी चालू करून दिलेलं होतं, झाडांना पाणी घालायला तिला सांगितलं होतं. तर काय तर काय आम्ही सगळे मिळून काम करत असतो, त्यामुळे सगळे एकत्र बाहेरच बसलेलो असतोय. आणि आज शनिवारचा बाजार सुद्धा होता, तर ह्यांना सुद्धा मला घरी बोलवायचं होतं, कारण की बघा 6-6:30 वाजेपर्यंतच बाजार भरले असतो. हे गेलेले दाराला, म्हटलं चला त्यांना पण बोलवून घ्यावं, कारण की बघा बाजार संपला की मग आठवड्याभराचं टेन्शन असतंय. तर परीबाई बघा इकडं आम्हा दोघींना आयतं चहा आणून दिले. जेव्हा आपण काम करत असतो आणि असा आयतं चहा येतो ना, इतकं भारी वाटते ना, खूप भारी. एक माझं कामच वाचलं गेलं असं वाटतंय. भाजी निवडत निवडत परी मला ना ती डोकं चालवा जे पझल्स असतं ना, तर काहीतरी काय त्यांचं चालू असतंय.
स्वतः काय तर काय ऐकते
आणि बुद्धीचं म्हणजे बुद्धीला ताण येईल असं बुद्धीचा खेळ खेळते. खरंच हा खेळ चांगला आहे, मुलांच्या बुद्धिमत्तेला विकासाला चालना मिळतं. तर ती मला सांगत होती, तर तिचं बघत बघत माझं कोथिंबीर निवडणं चालू आहे. तर बरेच असं काय काय ती कोडी सोडवत असते. चांगली गोष्ट आहे, बुद्धीला ताण तर दिलाच पाहिजे लहानपणी, चांगली गोष्ट आहे. तर असा दिवसभराचा आमचं माघीवारीचा एकादशीचा रुटीन होता. आणि जे काय मी खरेदी केलेली यात्रेतलं चाटार चोटार स्वस्तातलं की मस्त आणलेलं आहे, ती खरेदी कशी वाटली हे पण सांगायला मला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही खूप छान सगळे श्रद्धुलांना खूप प्रेम दिलात, खरंच <laughs> खूप मनापासून अगदी धन्यवाद.
चॅनेलवरती कोण नवीन आहे का? व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. बाय.